हे शिवरायांची जन्मभूमी आहे हे आपले तीर्थक्षेत्र आहे ही पवित्र भूमी आहे छत्रपतींच्या पदस्पर्शाने पाहून झालेली भूमी इथे गवतालाही भाले फुटतात अशी पराक्रमाची भूमी आहे आणि या भूमीला वंदन करायला मी या ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणून शिव जन्मभूमीत आल्यानंतर एक वेगळी स्फूर्ती प्रेरणा ऊर्जा मिळते आणि म्हणून मी आपल्याला त्या ठिकाणी आज विनंती करायला आलो आहे ठिकाणी का शिवसेना पक्षाच्या अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजाता मधुकर काजळे हे आपल्या पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत पॅनल किती आहे संपूर्ण पॅनल या ठिकाणी दहा म्हणजे वीस लोक वीस लोकांची मजबूत टीम या निवडणुकीमध्ये आपण सामोरे जातोय मी आपल्याला एवढंच सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं शिवनेरीला भगवा फडकला पाहिजे ना शिवनेरीचा विकास झाला पाहिजे ना शिवनेरीला चांगले रस्ते पाहिजे शिवनेरीला पिण्याचं पाणी शुद्ध पाहिजे भूयारी गटार योजना पाहिजे आरोग्य व्यवस्था पाहिजे शिवनेरी धुळमुक्त झाली पाहिजे आणि बिबट मुक्त पण झाली पाहिजे बंद म्हणजे मुक्त झाला पाहिजे बिबट मुक्त शिवनेरी स महाराष्ट्र झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपली आहे आणि म्हणून धनुष्य बाणाचं बटन दाबून या ठिकाणी आपल्याला या सर्व टीमला विजयी करायचं आहे खरं म्हणजे तीन तारखेला शिवसेनेचे शुजा, सर्व आपले शिलेदार वाजत गाजत शिवनेरी नगर परिषदेत पाठवायला आपण जमलेला नाही इकडं आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करा ला, लाडक्या बहिणीची संख्या फार मोठी दिसते आहे आणि मी महाराष्ट्रभर सभा घेतो आहे सगळीकडे लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय आहे इथे लाडक्या भावांची संख्या लक्षणीय आहे आणि मला विश्वास आहे की एवढे लोक एकत्र आल्यानंतर समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून लोक नेते आपले काजळे यांनी जे काही काम केलेलं आहे आणि म्हणून जो हिंदुत्वाचा चाळीस वर्ष हिंदुत्वाचा झेंडा वर ते फडकवत आहे आणि गेल्या आठवड्यात आपल्या प्रधानमंत्री मोदयांनी पण आहे आणि या सगळ्यामध्ये शेसेवक पण होते कारसेवकही होते आणि म्हणून त्यांचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे गेल्या वर्षी शिवजा जन्मभूमीमध्ये तुम्ही भगवा फडकवलेला आहे या पट्ट्याला निवडून दिलेला आहे आपला शरद सोनावणे म्हणजे वाला है लडके जितने वाला है म्हणून त्याच्या मागे तुम्ही उभे राहिला तुम्ही त्याला आज ते काम करतात मी इथून आलो मला सगळे काम दाखवत होते कॉन्क्रीटचे रस्ते केलेत शिवाजी महाराजांचा पुतळा केलाय काय काय केले एकशे एक एकशे तेरा कोटी फक्त ते या शहरासाठी आणि आता मी आपल्याला सांगतो शरद सोनावने यांनी तर भगवा फडकवलेला आहे आता आपल्या ताई सुजाता ताई यांनी आता भगवा फडकवण्याचा निश्चय केलेला आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय की या ठिकाणी पुन्हा एकदा भगवा फडकवण्याची वेळ आली आहे आणि मी नेहमी सांगतो ज्या उमेदवारांच्या भावत असतातच पूर्णपणे मागे पण ज्या उमेदवारांच्या मागे महिला मतपेटीत त्यांचा नंबर पहिला आणि हे मी विधानसभेत अनुभवलेला मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष जे काम केलं ते तुमच्या समोर आहे आणि म्हणून लाडकी बहीण योजना आपण तेव्हाच केली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं तेव्हाच केली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि तुम्हाला मी हे सांगतो कोणी माईक व्हावा तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही शब्द आणि म्हणून शब्द तुम्हाला मी देतो या ठिकाणी तुमचा जो प्रचंड उत्साह या ठिकाणी तुम्ही गेले दोन आठवडे सतत्याने फिरतोय कधी विमान हेलिकॉप्टर कधी गाडी बायरोड पळत पळत सभा घातो आताही पळत आले आणि आता इथून मला परत चाकणला जायचं आहे पण वातावरण पाहतोय की वातावरण एकदम भगव वातावरण निर्माण झाले लोकांनी ठरवलंय की काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभा राहील मी आपल्याला सांगतो या मी अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली लेख लाडकी लखपती योजना केली पन्नास टक्के एस मध्ये सवलत दिली या ठिकाणी उच्च शिक्षण मोफत केलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या नावासमोर फक्त वडिलांचं नाव लिहित होतो आता आईचंही नाव लिहिण्याचा निर्णय आपण घेतला आणि म्हणून आपल्या मातृत्वाला एक आपल्या श्रद्धा आणि जे काय श्रद्धा स्थान आहे त्याला आपण एक मोठं स्थान निर्माण करून दिलेलं आहे आणि महिलांना आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम आपण केलेलं आहे महिलांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे माझ्या लाडक्या भावाना स्वतःच्या पायावर उभं आहे रोजगार द्यायचा आहे त्या ठिकाणी रोजगारासाठी देखील इथे वगैरे काय की नाही काय तुम्ही काय करत आणि म्हणून पर्यटनाचा हा आय टी पार्क म्हणाले उदय सामान मी उदय सामंत सांगतो इथं आय टी पार्क झाला पाहिजे रोजगार आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो कि या आपल्या शिव शिवनेरी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पदस्पर्शाने पावन झालेला जन्मभूमीचं ठिकाण आणि म्हणून इथं सर्व जातीपातीला घेऊन पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पकड जातीला पुढे घेऊन जात होते इथं मला सर्व दिसत आहेत म्हणजे हिंदू आहेत मुस्लिम आहेत सगळे लोक आता तिथं दोन मुलांचा मृत्यू झाला पुढून तिथे मी गेलो होतो आणि अतिशय दुर्दैवी घटना घडली मला शरद सोनानी सांगितल्यानंतर मला अंगावर शाळे आली आणि म्हणून त्याचबरोबर आपल्याकडे विकासाचा अजेंडा आहे मी आपल्याला सांगतो शासन आपल्या दारी जेव्हा आपण कार्यक्रम घेतला शासन आपल्या दारी म्हणजे काय बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता सा लोकांच्या दारात सोडून दिसतो म्हणून शासन आपल्या दारी घेऊन गेलो लोक योजना ती कटकट -कट नको चक्रा नको सोडून देत होते पण शासन आपल्या दारीमध्ये चार कोटी लोकांना फायदा झाला चार कोटी लोकांना आणि तिथं मुद्दाम आपल्याला उदाहरण सांगतो की मला माहित कोणाला आपण मदत करतो बघत नाही आला आपल्याकडे की आपण सही करतो मुख्यमंत्री साडे चारशे कोटी एकनाथ शिंदेने सत्तर हजार कुटुंबाला दिले सत्तर हजार रुपया हा इतिहास आधी मुख्यमंत्री आधीच्या सरकारने काय दिलं किती दिले मी दिले जात नाही पण त्यावेळेस देखील कोल्हापूरला एक मुस्लिम मुलगी स्टेज पर आ मनाली मना इसका नाम दुआ है तो मैं विचार रखा है जरा बाबा तो मनाली आपने तीन लाख रुपया इसको मुख्यमंत्री सहायता निधि में से दिया और इसका ऑपरेशन हो गया इसलिए इसकी जान बच गई इसलिए इसका नाम दुआ रख दिया कौन कधी कधी सगा एकनाथ शिंदे देना एकनाथ शिंदे घेणार नाही हा देणार आहे मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं हे पाहणार आहे एकनाथ शिंदे आहे एकनाथ शिंदेने गरीबी पाहिली आहे दुःख पाहिलेलं आहे आणि म्हणून त्याची जाणीव मला आहे आणि म्हणूनच एवढ्या योजना आपण केल्या लाडकी बहीण के योजना आपण जन्म यातूनच झालेला आहे आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो सत्ता प्रॉपर्टी मालमत्ता पैसे कोण बघत नाही माणूस की बघतो माणसं किती कमवली आणि माणसांच प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे आणि म्हणून ते तुमच्या दिवस आहे आणि हा पर्यटन तालुका घोषित केलेला आहे त्यामुळे इथल्या पर्यटकांना देखील चांगल्या दर्जेदार सुविधा मिळतील लोकांना रोजगार मिळेल काम मिळेल आणि त्यासाठी इथं भरपूर आहे शिवनेरी लेण्यारी वज नारायणगाव हजारो पर्यटक येतात ना आणि म्हणून यांना चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी मी आपल्याला एवढंच सांगतो की मुख्यमंत्री सॉरी नगर विकास मंत्री म्हणून नगर विकास खात्याचा जो निधी आहे हा नगर परिषद नगर पंचायती या नगर विकास खात्याच्या अंतर्गत येतात त्यामुळे जे जे तुमचे प्रस्ताव आहे ते ते प्रस्ताव मान्य केले जातील पैसा कमी पडू दिला जाणार नाही नगर विकास खात्याच्या माध्यमातून आपण अनेक काम केलेले आहेत योजनेसाठी एकशे चाळीस कोटी रुपये नगर विकास मधुर आपण दिलेले आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी एकच सांगतो आज सभा उद्या मतदान आणि शिवजन्मभूमी परत शिवसेनेची विजयी सभा घ्यायची आहे आणि ह्यासाठी भगवा फडको आणि म्हणून आपले आमदार शरद सोनावणे त्या ठिकाणी एकच सांगतो ते शरद सोनावणे म्हणजे आपल्या जुन्नरच्या विकासाचं खनखनीत नाणं आहे खनखणीत नाणं शरद सोनावणे इथल्या जनतेचा प्रतिसाद आहे आणि म्हणून मला काही विश्वास शंभर टक्के आहे की या दोन तारखे उद्या कळत नाही मला अजून येणार दोन तारखेला आपण एकच वादा करूया जसं शरद सोनावणे यांना आपण निवडून दिलं तसंच शरद कामाचा आहे आणि शब्दाचा पक्का आहे आणि विरोधकांना या उद्याच्या निवडणुकीमध्ये धक्का देण्याची आपल्याला कडे संधी आलेली आहे मी आपल्याला एवढंच सांगतो उद्या फक्त मतदान जे आहे हे मतदान इतर निवडणुकांसारखं नाही आहे उद्या तुमच्या या जुन्नरच्या विकासाचा फैसला करण्याचा दिवस आहे उद्या जुन्नरच्या विकासाचा फैसला असेल या ठिकाणी काय पालन करण्याचा फैसला असेल या ठिकाणी सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याचा फैसला असेल आपल्या मुला बाळांच्या पुढच्या भवितव्याचा फैसला असेल आणि म्हणून काय काय आता या ठिकाणी करायचं आहे हे तुम्ही आम्हाला सांगा आणि मी ते केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून भगव्याला साथ हे सगळे भगवे लोक आहेत भगव्याचीच आणि त्यामुळे भगवा आहे एकजुटीचा भगवा आहे विकासाचा भगवा आहे प्रगतीचा भगवा आहे समृद्धीचा भगवा हे शिवरायांचा आणि भगवा हे या ठिकाणी सर्व समाजाचा विकासाला शिवरांचा वीरांचा आहे आणि म्हणून या पवित्र भूमीमध्ये भगवा फडकला पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो आणि विकासाला साथ द्या आणि धनुष्यबानाला मत द्या हे सांगायला मी आपल्याला आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो एकच सांगतो मी श्रेय दिलेला शब्द पाळतो हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आणि म्हणून तुम्ही जी जी कामं माझ्याकडे द्याल ती काम त्याला एकही रुपया मी कात्री लावणार नाही कपात करणार नाही पूर्णच्या पूर्ण प्रस्तावाला मान्यता दे हा शब्द तुम्हाला मुद्दाम मी मुद्दाम द्यायला आणि म्हणून मी नेहमी विकासाचा आपला अजेंडा काय विकासाचा अजेंडा आहे ज्या महाराष्ट्राला आपण पुढे घेऊन चाललोय आणि म्हणून जुन्नर देखील कुठे माग राहता कमाने यासाठी शिवनेरी जुन्नर चे चार तुम्हाला काय बनवायचे महाद्वार शिवकालीन महाद्वाराचा आपण वेळ तिथं उभारणी करतोय आणि त्यासाठी उद्योग विभागाच्या माध्यमातून आपण पैसे देतोय आणि म्हणून अरे बाबा लक्षात नाही ठेवलं तर कसं चालायचं आणि म्हणून तू काय सोडतो का मला सांगितलेलं आहे ते द्यायलाच लागेल तुला आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना या ठिकाणी आपल्या सगळ्यांची मनापासून धन्यवाद आपल्याला देतो वेळ कमी आहे मला आणखी चाकांची सभा वेळेत पोचायचं आहे आणि म्हणून मी एकच सांगेन की एक जाता जाता एकच चार वडी सांगेन भगव्याचा बघून झंझावात भगव्याचा बघून झंझावात विरोधक झाले शान शिवरायांना साक्षी ठेवून गुन्नर जिंकू दिमाका धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र